नमस्कार. आपण उद्या अकरा ऑगस्टसाठी मार्केट कसं असेल तो व्ह्यू बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये चोवीस हजार चारशेचा एक रजिस्टन्स आहे आणि जर मार्केट उद्या चोवीस हजार चारशेच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि चोवीस हजार चारशेच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. मार्केट रजिस्टन्सपासून खूप लांब बंद झालेलं आहे, त्यामुळं शक्यता आहे मार्केट गॅप डाऊन ओपन होऊ शकतं आणि खालची रॅली मिळू शकते. पण जर मार्केट अपसाईड जायचं असेल तर ही लेवल क्रॉस करणं गरजेचं आहे, तरच मार्केट अपसाईडचा ट्रेंड आपण घेऊ शकतो. म्हणजे चोवीस हजार चारशे हाही लेवल खूप महत्त्वाचे आहे मार्केटला अपसाईड होण्यासाठी किंवा डाऊनसाईड होण्यासाठी. बँक निफ्टीसाठी लेवल आहे उद्या अकरा ऑगस्टसाठी पंचावन्न हजार शंभरचा एक रजिस्टन्स आहे आणि जर मार्केट उद्या पंचावन्न हजार शंभरच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि पंचावन्न हजार शंभरच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. सेन्सेक्ससाठी लेवल आहे ऐंशी हजार, एक सायकोलॉजिकल फिगर आहे आणि ऐंशी हजारच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, ऐंशी हजारच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. ही लेवल खूप महत्त्वाचे आहेत, ह्या लेवल मार्क करून ठेवायचे आहेत आणि कसं ऑब्झर्वेशन करायचं आहे मार्केट की कशा पद्धतीनं रिॲक्ट होऊ शकतं. काही थोडे दिवस हे करून बघायचं आहे, म्हणजे मग तुम्हाला मार्केटचे पूर्ण आयडिया येईल आपल्या लेवल कशा असतात. उद्यासाठी जो ट्रेड आहे एफ एस एलचा ट्रेड आपला पेंडिंग आहे आणि त्यानंतर दुसरा उद्यासाठी जो ट्रेड आहे P G H L, P G H एलचा trade आहे आणि यामध्ये सहा हजार तीनशे पन्नासला बाईंग आहे, स्टॉपलॉस आहे सहा हजार दोनशे तेवीस रुपयाचा, दोन टक्क्याचा स्टॉपलॉस आहे आणि टार्गेट आहे पाच टक्क्याचं सहा हजार सहाशे सदुसष्ट रुपये पन्नास पैशाचा. हा ट्रेड एक डिस्क्लेमर आहे, फक्त आणि फक्त म एज्युकेशन पर्पजसाठीच यूज करायचा आहे. नोट डाऊन करायचं आहे, टार्गेट कशा पद्धतीनं होतं ते ऑब्झर्वेशन करायचं आहे आणि यासाठी कंडिशन आहे ती मार्केट बुलिश असणं गरजेचं आहे. मार्केट जर अपसाईड असेल तरच हा ट्रेड घ्यायचा आहे, ॲक्टिव्ह होतो आणि कशा पद्धतीनं टार्गेट होतं हे तुम्ही ऑब्झर्व करू शकता. त्यासाठी हा ट्रेड आहे. येणारी बॅच आपली चौदा ऑगस्टपासून चालू होते, गुरुवारपासून सकाळी दहा ते अकरा आणि सायंकाळी साडेसात ते साडेआठ. दोन्ही बॅचमध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन सुविधा आहे आणि हे स्विंग टेक्निक जे आहे ते तुम्हाला या बॅचमध्ये शिकता येत. जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर इन्क्वायरी करू शकता आणि जर चॅनेल आपला आवडत असेल तर सबस्क्राईब करा की जेणेकरून तुम्हाला दररोज हा व्हिडिओ इन टाईममध्ये पाहता येईल. धन्यवाद.